राष्ट्रकूट राजा मानांक हा माणदेशातला पहिला चौथ्या शतकात होऊन गेलेला राजा आहे. सांगितलं की मानवी वसाहत ही साधारण 2000 वर्षापूर्वी माणखोऱ्यामध्ये झाली. तर त्यावेळेपासून माणदेशाला स्वतंत्र ओळख निर्माण झाली. ते एक हेमाडपंत नावाचा त्यांचा प्रधान होता, हेमाडपंत यादवांचा.
हेमाडपंत. बर बर.
तर त्यांनी महाराष्ट्रात तीन गोष्टी आणल्या. एक बाजरीचं पीक, दोन मोडी लिपी आणि तीन चुना न वापरता दगडावर दगड ठेवून मंदिर बांधण्याची एक शैली. 1346 साली हसन गंगू नावाच्या एका ब्राह्मण पुत्राने बहामनी राजवट स्थापन केली.
हसन गंगूने.
हसन गंगूने.
तो मूळचा कोणता प्रदेशातला?
तो आपल्याच परिसरात, ह्या परिसरातच होता तो.
या आपल्याच प्रदेशात. अच्छा अच्छा. बर बर.
संभाजी महाराजांनी सांगोल्याचा किल्ला घेतला होता.